राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार पक्षाकडून दौंड नगर अध्यक्ष पदासाठी दुर्गादेवी जगदाळे यांच्या नावाची घोषणा झालेली आहे. खऱ्या अर्थाने आजपासून त्यांच्या प्रचाराची देखील सुरुवात झालेली आहे. आज बा जे दौंडमधील प्रभाग क्रमांक बारामध्ये खऱ्या अर्थाने प्रचार केला जातोय. आपल्यासोबत जिल्हा परिषदेचे वरिष्ठ सदस्य बाबा जगदाळे आहेत. बाबा, काय सांगाल, कशा पद्धतीने ही निवडणूक होती, काय आव्हान आहे?
नमस्कार. दौंड नगरपालिकेची पंचवार्षिक निवडणूक नऊ वर्षानंतर या ठिकाणी संपन्न होत आहे. ही निवडणूक संपन्न होत असताना दौंड शहरातले जवळपास पन्नास हजारपेक्षा जास्त मतदार आपल्या मतदानाचा पवित्र हक्क येत्या दोन तारखेला बजावणार आहे. होणारी निवडणूक ही एका वेगळ्या पद्धतीवर सध्या तरी येऊन ठेपलेली आहे. एका बाजूनी तरुण सुशिक्षित उमेदवारांचा एक मोठा वर्ग राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाने, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे नेते आदरणीय अजितदादा पवार यांनी सूचित केल्याप्रमाणे तरुण, महिला आणि सुशिक्षित अशा लोकांना जास्तीत जास्त संधी द्यावी अशा प्रकारची भूमिका दादांनी आम्हाला त्या ठिकाणी सांगितली आणि तीच भूमिका आम्ही या पॅनलच्या दृष्टिकोनातनं लोकांसमोर मांडण्याचा प्रयत्न करतोय.
बाबा, एकंदरीत ही लढाई कुलविरुद्ध जगदाळे अशी म्हणायची का?
मी असं नाही म्हणणार कुल विरुद्ध जगदाळे. आपल्याला माहिती असेल, नुकतीच विधानसभेची निवडणूक संपन्न झाली. महायुतीचा एक भाग म्हणून राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीने मी स्वतः महायुतीचा त्या ठिकाणी प्रचार केलेला आहे. दौंड शहरामधनं असेल किंवा आमच्या परिसरामधनं, तालुक्यामधनं त्या ठिकाणी आम्ही महायुतीचा प्रचार केला आणि आम्हाला असा पूर्ण विश्वास आहे, केवळ आणि केवळ आम्ही महायुती एकत्र असल्यामुळेच आज महायुतीचा उमेदवार, भारतीय जनता पक्षाचा उमेदवार त्या ठिकाणी विजयी झालेला आहे.
नक्कीच आपल्यासोबत नगराध्यक्षाच्या उमेदवार दुर्गादेवी जगदाळे देखील आहेत. काय प्रश्न आहेत दौंड शहराचे, नक्की कशा पद्धतीने काम करणार, आताचे प्रश्न काय?
अ, आमचे नेते अजितदादा पवार यांनी माझ्यावर मोठी जबाबदारी दिलेली आहे, ती मी पूर्णपणे पार पाडेल. आमच्या दौंड म्हणजे मूलभूत सुविधा जे आहेत त्यांच्यापासून खूप वर्ष झालं वंचित आहे. द पाणी येत नाही, कचऱ्याचा प्रश्न आहे, रस्ते आहेत. आम्ही हे सगळे पैल प्र सर्वप्रथम पूर्ण करू. माझे सहकारी सगळे आहेत, सहकारी वर्ग, आम्ही सगळे मिळून तो प्रश्न सोडवू. आणि श शिक्षणाचा प्रश्न असेल तर अजितदादा काही दिवसांपूर्वीच म्हटले होते की इथं एक दौंडलगत शिक्षण सं संकुल उभा करू. तर आमच्या जगदाळे कुटुंबियाचं त्यात खूप मोठं योगदान आहे. आम्ही ते सगळं म्हणजे मुलांना बाहेर जायला लागतं शिकायला, ते न करता इथेच सगळे मुलं शिकतील असं बघू.
कसा प्रचारात एकंदरीत लोकांचा प्रतिसाद मिळतोय, काय सांगाल?
आनंदाचं वातावरण आहे, सगळे उत्साहात आहेत एकदम. सगळं
काय वाटतंय, तीन तारखेला खऱ्या अर्थाने निकाल येतोय, दोन तारखेला मतदान होतंय, कित विजयाची खात्री कितपत वाटते?
आहे, तशी आहे. बघू, तुमच्या सगळ्यांच्या आशीर्वादाने मला सेवा करायचा एक संधी द्यावी दौंडकरांनी, मी अशी विनंती करते.
नक्कीच हे दुर्गादेवी जगदाळे होत्या. नक्कीच येणाऱ्या तीन तारखेला लोकांनी मला काम करण्याची संधी द्यावी. मोठ्या प्रमाणात जे दौंड तालुक्यातील मूलभूत प्रश्न आहेत तो आमचा सोडवण्याचा प्रयत्न राहणार आहे. एकंदरीतच आज त्यांच्या प्रचाराची सुरुवात झालेली पाहावयास मिळत आहे. कॅमेरा पर्सन रोहित सह मी Deepak Kapre, T V nine Marathi, Daund.
हे आहे देशातील नंबर वन न्यूज नेटवर्क आणि आपण पाहत आहात टी व्ही नाईन मराठी, एकमेव.